तुझा संतोष देशमुख करण्यास कमी करणार नाही, येळावीत मुरुम माफियांची धमकी, जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. मुरुम वाळू माफियांची गुंडगिरी मोडीत काढा, जिल्हाधिकारी. तासगाव शहरासह ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणावर मुरुम वाळू उपसा सुरू आहे. महसूल प्रशासनात मुरुम माफियांनी हैदोस घातला आहे. बेकायदेशीरपणे सुरू असणाऱ्या गौण खनिज उत्खननाला विरोध करणाऱ्या करणाऱ्यांना तुझा संतोष देशमुख करण्यास कमी करणार नाही अशा धमक्या दिल्या जात आहेत. या प्रकरणी येळावी येथील मुरुम तस्करांविरोधात जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्याकडे अनंत पोळ व उमेश पाटील यांनी तक्रार केली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे प्रकरण देशभर गाजत असताना तासगाव तालुक्यातील मुरुम माफियांनी तक्रार करणाऱ्या सामान्य लोकांना धमकावण्याचे काम सुरू केले आहे. तालुक्यात गेल्या काही वर्षात अनेक मुरुम माफिया तयार झाले आहेत. सोबतच वाळू आणि मातीचेही उत्खनन सुरू आहे. मुरुमाच्या उपशाबरोबरच येरळा नदीचे वस्त्रहरण सुरू आहे. परिणामी येरळाकाठची शेती धोक्यात आली आहे. अनेक ठिकाणी मुरुम वाळू मातीच्या उत्खननाला विरोध होतो, मात्र अल्पावधीतच श्रीमंत होण्याचा राजमार्ग सापडलेले हैवान कोणालाही मेचत नाहीत. अवैध उत्खननाला विरोध करणाऱ्यांना धमकावले जात आहे. तालुक्यातील येळावी भागात तर मुरुम माफियांनी हैदोस घातला आहे. मुरुमाच्या उत्खननाला व धोकादायक वाहतुकीला विरोध केल्यानंतर संबंधितांना धमक्या दिल्या जात आहेत. येळावी येथील स्वाभिमानी मराठा महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष अनंत जालिंदर पोळ व जिल्हा उपाध्यक्ष उमेश भुजंगराव पाटील यांनी मुरुम उत्खननाला विरोध केला होता. हे उत्खनन महसूल बुडवून होत असल्याचा आरोप केला होता. मात्र मंडळ अधिकाऱ्यांसह महसूलच्या यंत्रणेने याबाबत दखल घेतली नाही. मात्र मुरुम माफियांनी पोळ व पाटील यांना धमक्या दिल्या. आमच्या पाठीमागे फार मोठी राजकीय ताकद आहे, त्यामुळे आमच्या नादाला लागू नका, अन्यथा तुमचं संतोष देशमुख करण्यासही आम्ही कमी करणार नाही, अशी धमकी अनंत पोळ यांना दिली आहे. याबाबत पोळ व पाटील यांनी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांची भेट घेऊन निवेदन दिले आहे. सामान्य लोकांना धमकावणाऱ्या मुरुम माफियांविरोधात लेखी तक्रार केली आहे. निवेदनावर अनंत पोळ, उमेश पाटील, मनोज माने यांची नावे आहेत. मुरुम वाळू माफियांची गुंडगिरी मोडीत काढा, जिल्हाधिकारी. येळावी येथील अनंत पोळ व भुजंगराव पाटील यांच्या लेखी तक्रारीनंतर जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी तातडीने तासगावचे तहसीलदार अतुल पाटोळे यांना फोन केला. तासगाव तालुक्यातील मुरुम वाळूच्या तस्करीबाबत तक्रार येत आहेत. हे माफिया सामान्य लोकांना धमकावत आहेत, त्यांच्यावर गुंडगिरी करत आहेत, त्यांचीही गुंडगिरी मोडीत काढा, अशा सूचना काकडे यांनी तहसीलदार पाटोळे यांना तातडीने दिल्या. SK news Marathi विशेष प्रतिनिधी, तासगाव.